नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि मी आलेलो आहे जंगलामध्ये. तर तुम्ही पाहू शकता, पहिला पाऊस पडलेला आहे आणि सगळीकडे हिरवेगार वातावरण झालेलं आहे. आणि मित्रांनो, आज मी आलेलो आहे पहिल्या पावसाची भाजी काढण्यासाठी. तर तुम्ही यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर चला तर मी आता भाजी आणायसाठी आलेलो आहे. तर ह्या मित्रांनो, जी तुम्हाला दिसते ते भाजीचं नाव आहे शेंडवेल. तुम्ही पाहू शकता. ती जर आपल्याला ओळखायची झाली तर आपण मागील व्हिडिओमध्ये बेलाचे पान 3 प्रकारचे असते ते आपण पाहिले होते. त्याच प्रकारे 3 पाने आपण ही भाजी ओळखायची आहे. शेंडवेलला 3 पाने असतात आणि त्याचा जो वेल आहे तो चॉकलेटी कलरचा असतो. तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओमध्ये हा जो वेल आहे तो चॉकलेटी कलरचा आहे आणि याला 3 पाने फुटलेली आहेत. तोच आपण शेंडवेल म्हणून भाजी करण्यासाठी घ्यायचा आहे. तर त्याचप्रमाणे आपल्या जंगलामध्ये वेगवेगळे वेल असतात, घोटवेल असे अनेक प्रकारचे वेल असतात. त्यासाठी आपण 3 पाने असणारी चॉकलेटी कलरचा जी वेल आहे ती आपण भाजी म्हणून तोडून घ्यायची आहे. आणि आपण आता भाजी काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला किती भाजी सापडते ते तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपली भाजी काढून झालेली आहे आणि शेवटी आपल्याला एवढी भाजी सापडलेली आहे शेंडवेल. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि याला मी कुंभव्याच्या बट्टीनं म्हणजे वेलानं ह्याला बांधून मी घेणार आहे. तर मी आता मित्रांनो आपली फायनली भाजी काढून झालेली आहे शेंडवेलची आणि आता मी घरी निघालो आहे. तर तुम्ही पाहू शकता पावसाचं वातावरण आहे आणि आपल्याला फायनली एवढा शेंडवेल सापडलेला आहे. तर यामध्ये आपण आमसूल कांदा किंवा आपल्याकडे झिंग किंवा आंबा, आंब्याची साल वापरून आपण आंबट अशी भाजी बनवायची असते. तुम्ही पाहू शकता आपल्याला शेंडवेल सापडलेला आहे. आता मित्रांनो मी घरी निघालो आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ह्या भाजीला मी कुंभव्याच्या वेलानं बांधून घेतलेलं आहे, कारण हे हातात आपल्या पकडण्यासाठी आपल्याला योग्य असते. त्यासाठी मी शेंडवेल भाजीला बांधून घेतलेला आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.